नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त खमंग असं नाचणीचं थालीपीठ दाखवणार आहे. इथे मी एका वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने सगळी पीठं घेतलेली आहेत. तर एक वाटी भरून नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी मी कणिक घेतलेली आहे. तसेच याच्यात आता काही मसाले घालायचे आहेत. तर अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे, एक चमचा भरून लाल तिखट लागणार आहे. तसेच एक चमचा भरून मी इथे कांदा लसुण मसाला घेतलेला आहे. कांदा लसुण मसाला जर तुमच्याकडे नसेल तर लाल तिखट जास्त वापरलं तरीही चालेल आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी एक चमचा ओवा हातावर चोळून याच्यात घातलेला आहे. ओवा हातावर चोळल्याने त्याचा छान स्वाद लागतो. आणि एक सालीसकट मध्यम आकाराची काकडी घेतलेली आहे आणि ती किसून मी याच्यामध्ये घातलेली आहे. सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि आता हे मी हाताने सगळं छान मिक्स करून घेत आहे. काकडीमध्ये भरपूर पाण्याचा अंश असल्यामुळे मी आधी ही कणिक मळताना याच्यात पाणी घालणार नाही आहे. या काकडीच्या पाण्याने जर ही कणिक मळली गेली तर पाणी घालायची आवश्यकता नाही आहे, नाहीतर थोडं पाणी घालून ही कणिक मळून घ्यायची. कणिक मळताना थोडंसं पाणी मला घालावं लागलं आहे, तर मी साधारण पाव वाटी मी याच्यात पाणी घालून ही थालीपीठाची कणिक मळून घेतली आहे. एकीकडे मी तवा तापायला ठेवलेला आहे आणि इथे मी प्लॅस्टिक शीटवर थोडंसं पाणी आणि तेल लावलेलं आहे आणि त्याच्यावर पांढरे तीळ पसरवलेले आहेत. आणि आता नेहमीप्रमाणे याच्यावर मी थालीपीठ थापून घेत आहे. हे बघा, मस्त असं थालीपीठ थापून झालेलं आहे. तवा तापलेला आहे, त्याच्यावर मी थालीपीठ घातलेलं आहे आणि त्याच्या सगळ्या बाजूने मी मस्त साजूक तूप सोडलेलं आहे. आणि आता हे थालीपीठ दोन्ही बाजूने छान खरपूस असं भाजून घेऊयात. एका बाजूने थालीपीठ छान भाजून झाल्यानंतर मी बाजू पलटवून दुसऱ्या बाजूने पण छान हे भाजून घेत आहे आणि अशा प्रकारे सगळी थालीपीठं बनवून घेत आहे.
मस्त गरमागरम खमंग असं नाचणीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये काकडी आणि भरपूर कोथिंबीर घातली असल्यामुळे याचा पण एक थालीपीठाला वेगळाच स्वाद आलेला आहे. तेव्हा तुम्ही हे नक्की करून बघा. धन्यवाद.